आपण कसं बाजूला राहायचं? त्याच्यामुळे राजकारणातले जे काही धडे घेतले मी देईन, पण माणूस माझ्याकडे घेऊन देईन. स्वतःच्याकडे माणूस आलेला आहे, त्याच्यामुळे त्याने दिलं काय आणि घेतलं काय एकूण एकच आहे. आपलं आपल्याकडेच राहणार आहे. उलट तुम्ही आज चांगलं काम केलंय की एक चांगल्या परंपरेतला माणूस मी माणूस माणूस परत म्हणतोय, पण हल्ली माणसं नाही दिसत. राजकारणामध्ये जे काही धुमाकूळ घातलेलं आहे, माणसंच दिसेनाशी झालेली आहे. सगळेजण चोरच चोर दिसत आहेत. कोण पैसे चोरतोय, कोण मत चोरतोय, कोण पक्ष चोरतोय, कोण विषारी चोरतोय. तर या सगळ्या चोर बाजारामध्ये माणसं दिसेनाशी झाले. आणि अशा या पार्श्वभूमीवरती तुम्ही सगळेजण पावसाने राज्यभर धुमाकूळ घातला, हाहाकार आहे नुसता. या परिस्थितीत तुम्ही इथे आला याचं तुमची एक जिद्द दिसते आणि त्या जिद्दीला मानाचा मुजरा करायला म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. मी आज सकाळी अंबादासला फोन केला, म्हटलं अंबादास, मी कालपासून सोशल मीडियावर बघतोय भगवं वादळ निघाले.